शंभर टक्के एक थोडासा खेद आहे की जसे की माझी अशी अपेक्षा होती देवेंद्र भाऊ किंवा अजित दादा याच्यावरती काल सांगितलं पाहिजे होता आणि जे दोन दिवस अगोदर राजीनामा घेतला गेलेला आहे माझा कल अपेक्षित होता. जसं की मी फेसबुक वरती पोस्ट टाकलेली आहे, पण काल पण झाला नाही, पण आज एक बजेपर्यंत एक एक बजे किंवा दोन बजेपर्यंत शंभर टक्के maharashtraला न्याय भेटेल.
अ, नक्कीच तुमच्याकडे एक पत्र सुद्धा आहे राजकीय दाखवणार आहात.
हम्म. आणि आता माझं हे फेस हे हे झालेलं आहे, मी मीडियावरती टाकते, फेसबुकवरती टाकते, तुम्ही सगळे घ्या तिकडून. आणि हे लोकांची जे क्रूर वृत्ती आहे, मंत्रीपदाचा कसा गैरवापर करून गेले तीन वर्ष मला त्रास देत आहे, हे सगळी गोष्ट. आणि परलीमध्ये पण आपण बघितलेलं आहे की एक ऍडव्होकेट सोबत मारहाण केली आणि त्यानंतर मृत लोकांचे मतदान करून जसं की हे सब जीत विजय झालेली आहे धनंजय मुंडेची, तर हे सगळ्या बघताना, हे लोकांची क्रूरता बघताना सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी राहुल नार्वेकरजींना, राज्यपाल साहेबांना आणि इलेक्शन कमिशनचे कमिशनर कमिशनरला मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला शपथ घेऊ देऊ नका, क्योंकि हे खूप क्रूर माणूस आहे, खूप खूप क्रूर वृत्तीचे लोक आहे, घाणेरडे लोकांना सपोर्ट करताय. पण कोणी माझी ऐकली नाही. पण आज नऊ डिसेंबरला संतोष देशमुख हत्या प्रकरण झाला, त्याच्यामध्ये पूर्ण maharashtraच्या समोर हे लोकांचं जे असली रूप आहे ते लोकांच्या समोर आला. आणि आज ईश्वरची कृपाने मी साक्षात शिवबाबाला मी धन्यवाद मानते की आज सगळ्यांना न्याय मिळाला.
पण
करुणाजी, काल जे फोटो समोर आले संतोष देशमुख यांच्या, ते तुम्ही पाहिलेत का आणि काय तुमची भावना आहे की इतक्या क्रूरतेनं आणि निर्दयतेनं त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली?
अ, ताई, आतापर्यंत
त्या आरोपपत्राची काही माहिती समोर आली?
ताई समोर बघ.
आज जसे की मी एक ते बघितलं आहे फोटो की जसे संतोष देशमुख भाऊचे मृत झाल्यानंतर एक व्यक्ती त्यांचे तोंडावर लघवी करत आहे. काय मानसिक स्थिती आहे लोकांची, काय मानसिक स्थिती. आणि हसत खेळत त्यांचे त्यांची जे मृतदेह आहे ते मृतदेह वरती इतकं फोटो व्हिडिओ काढताय आणि जे वाल्मिक कराड आहे ते व्हिडिओ लाईव्ह बघताय. अरे कुठे चाललाय आपला maharashtra? आणि हे जे लघवी केलेली आहे ना ते संतोष भाऊचे तोंडावर नाही, आपले शासन प्रशासन वर लघवी केलेली आहे. मी तो इतका पण सांगू शकते. आणि हे तुम्ही बघा, जरी एक मृत व्यक्तीची इतकी बुरी अवस्था करू शकते हे लोक, तो एक जिवंत व्यक्तीची काय अवस्था करतात हे लोक. मी तो असं म्हणणार की जसं धनंजय मुंडेंनी मागणी केली होती, वाल्मिक कराडनी स्वतः सरेंडर झाल्यानंतर मागणी केली होती की जे कोणी दोषी असेल त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. तो आता आमची नाही, त्यांची मागणी पुरी करा. त्यांची मागणी होती की फाशीची सजा झाली पाहिजे संतोष देशमुख भाईचे आरोपीला. तो आता पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे की ह्या लोकांना फाशीची सजा द्या. आणि माझी स्वतःची एक मागणी असेल याच्यामध्ये, ज्याच्या पूर्ण maharashtra बघायला पाहिजे की एक मृत व्यक्तीचे तोंडावर लघवी करणारे नीच क्रूर घाणेरड्या लोकांचे तोंडावर पूर्ण जनताचे समोर आणायच्या आणि त्यांचे तोंडावर लघवी करायच्या, असं आपल्याला करायचं आहे.
ताई, जर एक वाजता राजीनामा नाही दिला तर तुमच्या पुढच्या पाऊल काय असणार आहेत? कारण तुम्ही तीन तारखेला पण सांगितलं होतं की ते राजीनामा देणार.
तुम्ही काल सोमवारची डेडलाईन दिली होती, आज मंगळवार.
हो.
नाही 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 शंभर टक्के आज तुम्हाला मिळेल. मी काल पण दोन दिवसाचा टाइम दिलेला आहे मीडियावरती बहुतेक आज शंभर टक्के. आणि मी तो स्वतः धनंजय मुंडेला निवेदन करणार आहे कॉल करून की जरी कोणी मागितलं नसेल तरी तुम्ही स्वतः द्या. अरे काहीतरी लाज, काहीतरी हया आहे की नाही? अजितदादांनी पण एक लहान गोष्टीवरती, विलासराव देशमुख साहेबांनी पण दिलेला आहे, तरी पण जनतांनी दहा दहा वर्ष, पंधरा पंधरा वर्ष असे लोकांना जिंकून दिले आहे. असा एक भावनिक maharashtra आहे, लोकांची भावना की कदर असते इकडे. आज पूर्ण maharashtra माझ्या पण पाठीमागे आहे. कशासाठी? माझ्याकडे काही नाहीये लोकांच्या देण्यासाठी, तरी पण माझ्या पाठीमागे क्योंकि भावनिक आहे, त्याच्यासाठी मी त्यांना पण एक व्हॉट्सअप मेसेज किंवा कॉल करणार आहे शंभर टक्के.
ताई, तुम्ही ज्या प्रकारे काल किंवा दोन दिवसापूर्वी माध्यमांशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की या एकंदरीतच प्रकरणामध्ये सुरुवातीपासून सिंडिकेट किंवा रॅकेट असणार प्रकरण हे आहे. काल मोठा गौप्यस्फोट पाहायला मिळाला की अमानुष छळ होतानाचे मोठे फोटो बाहेर आले.
ऐका, येतो मृत येतो मृत्यू झालेली आहे, त्याच्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे, है ना. पण अशी खूप काही गोष्टी आहे, जैसे कि एक गरीब व्यक्ति का अभी आपका ही आपका ही कोई प्लॉट खींच ले, आप जिंदगी भर कमा रहे हो, मेहनत कर रहे हो, सुबह सुबह सात बजे यहाँ आ गए, आपने एक प्लॉट लिया है, वो कोई मंत्री का व्यक्ति खींच ले, आपको कैसा लगेगा? एक ये जो खूप बडा रॅकेट है, ये सब लोगों को, ये सगळे लोकांना थांबावं लागेल आपल्याला. आणि याच्यासाठी मला मुख्यमंत्री देवेंद्र साहेबांची भेट पाहिजे. त्यांनी आतापर्यंत मला दिलेली नाही आहे. मी एक मंत्रीची बायको आहे आणि एक पक्षाची अध्यक्षता आहे, तरी पण मला आतापासून मला देवेंद्र साहेबांनी भेट दिली नाही, क्योंकि मला सांगायचं आहे, खूप काही गोष्टी सांगायच्या आहे. हे सगळं जे सिंडिकेट चालू आहे त्याच्याबद्दलही मला सांगायचं
ताई, तीन महिन्यांपासून राजीनाम्याची मागणी होती, मात्र त्यांच्या बाजूने राजीनाम्यासंदर्भात कोणतीही पावलं मुंडेंकडून उचलण्यात आली नाही.
आहे.
अखेर त्यांना मुख्यमंत्र्यांना द्यावे लागले, म्हणजे त्यांची जवळची व्यक्ती या प्रकरणामध्ये सहभागी असून कसं पाहता, म्हणजे त्यांच्या संदर्भात अनेक.
सुरुवातीपासून राजीनाम्याची टोलवाटोलवी पाहायला मिळाली.
शंभर टक्के जे धनंजय मुंडेला पाठीशी घालण्याचे काम अजितदादा करत आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आज कुठेतरी फक्त धनंजय मुंडेची सभी दुलमिल नाही होते, आता याच्यामध्ये पूर्ण राष्ट्रवादीचे जे पूर्ण कॅरेक्टर आहे हे लोकांच्या समोर आलेलं आहे. जे पाठबळ देताय ना आणि जे पाठीशी घालताय त्यांना, अरे तुम्ही मृत्यू झाले नंतर, एक मर्डर झाले नंतर तुम्ही त्यांना मंत्रिपदाची शपथ द्यायला लागताय. कुठे चाललाय maharashtra? तुम्हाला लोकांची काय मनाची विचाराची काय राहिली नाही. आणि जे पक्ष असताय एक विचार असतो, एक पक्ष जे असताय ना ते विचार असतो, आणि तुम्ही तुमचे विचार कुठे आहेत? आणि आज हे फक्त धनंजय मुंडेची याच्यामध्ये इमेज कमी झालेली नाहीये, पूर्ण राष्ट्रवादीची इमेज त्याच्यामध्ये
दादांचे पण हात बांधलेले आहेत. एकंदरीत त्यांचा राजीनामा होत नाहीये किंवा आज होईल आहे, तर यापूर्वी पण तीन महिन्यापासून हे प्रकरण चाललेलं आहे. दादांचे हात कुठे बांधलेले होते या प्रकरणात?
शंभर टक्के बांधलेले होते. धनंजय मुंडेंनी दादाचे हात बांधलेले होते. आणि मी खूप मोठा मोठी मोठी बात करते, कशाला मी करू शकते, क्योंकि सत्तावीस वर्ष घरामध्ये बघितलेलं आहे आणि जे बघितलेलं आहे तेच मी मीडिया समोर बोलते, लोकांच्या समोर बोलते. आणि जे धनंजय मुंडे आहे ते अजितदादा गट नसून धनंजय मुंडे गट आहे, त्याच्यासाठी हात बांधलेले आहे.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाठीशी घाल-, घालत होते का सुरुवातीपासून या प्रकरणात?
मला असं नाही वाटत देवेंद्रजी त्यांना पाठीशी घालताय, मला असं नाही वाटत, क्योंकि आज तुम्ही बघू शकता त्यांची जरी इच्छा नसली होती देवेंद्र भाऊची, सीएम साहेबांची सीएम साहेबांची जरी ये इच्छा नसली होती तर आज वाल्मिक कराड का नाव आला नसला होता. ते शंभर टक्के आहे. ते जे ॲप्रिशिएटेबल काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, ते प्रोत्साहन करण्याचे जे काम देवेंद्र भाऊनी केलेलं आहे शंभर टक्के एकदम, क्योंकि एक मंत्रीचे एट्रॉसिटी मध्ये मला पंचेचाळीस दिवस ठेवला गेला होता, मी विसरू शकत नाही कधीही. बेल सुद्धा होऊ देणार होऊ देत नाही होते हे लोक. असं हे लोकांच्या मंत्री काय असते मला आता माहित पडला. मंत्रीची बायको सत्तावीस वर्ष राहिली पण मला माहित नाही होता मंत्री काय असतो.
पण जवळपास एकशे नऊ जणांचा अशाच पद्धतीने हत्या झाल्याचं देखील सांगितलं जात आहे. नेमकं तुम्ही याकडे कसं बघताय? झालंय का?
शंभर टक्के एकशे एकशे नऊ लोकांची जे तुम्ही सांगताय त्याच्याबद्दल मला माझ्याकडे काय माहिती नाहीये, पण हा बीडमध्ये मी तीन वर्ष गेले आहे तर त्याच्यामध्ये माझ्या खूप माहिती मिळाली आहे. जसे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, एक वाजता कोणी मला कॉल करून सांगितलेलं आहे की पूर्ण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मी पूर्ण Devendra fadnavis साहेबांना देणार आहे की मला असं खोट्या केसमध्ये टाकलाय वाल्मिक कराडनी, धनंजय मुंडेंनी. आणि फक्त त्यांची चूक काय होती, ह्यांचे लोकांच्या समोर त्यांची बायको सरपंच झाली होती, सरपंच झाली होती, त्यांनी पैसेच्या लालच दिला, मारहाण केली, एक महिला सोबत मारहाण केली, तरी पण तो महिला लढली नात्रामध्ये आणि ते अपक्ष सरपंच झाले. त्याच्यासाठी त्यांचे नवऱ्याला अॅट्रॉसिटी केसमध्ये टाकला. मला कॉल आला रात्री एक वाजता. मी सांगितलं त्यांना तुम्ही घबरावू नका, घाबरू नका, मी बघते. आणि त्यांनी असे आणि काही लोकांची जमीन खाल्ली आहे. कोर्टाची ऑर्डर असून कोर्टाची ऑर्डर सुद्धा मानत नाही होते हे लोक. माझ्याकडे पुरावे आहे. एक मुलगा ज्याची अंबाजोगाईमध्ये जमीन खाल्ली आहे, कोर्टाची ऑर्डर असताना पोलीस गुंड लोक तिकडे जायचे आणि त्या लोकांना प्रेशराईज करायचं. आता जे जे मी सांगितलं त्यांनी केला आणि त्याला न्याय मिळाला. माझ्याकडे मेसेज पण आहे, त्यांनी मला धन्यवाद पण दिला.
तुम्हाला असं वाटत नाही की ह्या सगळ्या अं, कुठेतरी उशीर झाला असावा, आता एवढ्या उशिरा राजीनामा घेतला, याबाबत तुम्हाला काही वाटतं का?
व्हिडिओ आणि फोटोची वाट बघावी लागते या सगळ्यासाठी.
शंभर टक्के. मी काय सांगितलं तुम्हाला, सत्तावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मी राहुल नार्वेकरजी, राज्यपाल सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे. असे गुंड प्रवृत्तीचे लोकांना तुम्ही मंत्रिमंडळमध्ये कसं ठेवू शकतात, त्याच्यासाठी मी निवेदन दिलेलं आहे. तरी पण आज कोणी ऐकत नाही होता. आणि सगळ्यांना माहिती आहे धनंजय मुंडे जे आहे हे छोटी मोठी हस्ती नाही आहे. त्यांच्या वक्तव्य, त्यांच्या भाषण, त्यांच्या काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. त्यांनी पण स्वतः सांगितलेला मी कधी इतका मोठा झाला मला स्वतः माहित पडला नाही. ते शंभर टक्के आहे. पण तुम्ही मोठे व्हा, पण असे क्रूर वृत्तीचे लोकांना तुम्ही सोबत कशाला घेऊ शकतात? तो और ये सिस्टम जे आहे, जसे सीएम, डिप्टी सीएम, जसे अजितदादा गटाचे हे आहे, त्यांचे अध्यक्ष अजितदादा आहे, ते कशा त्यांना पाठीशी घालू शकतात? जसे ज्या ज्या वेळे अजितदादावरती एलिगेशन लागले त्या त्या वेळे त्यांनी स्वतः इतके मोठे, ते पण खूप मोठे आहे, तरी पण त्यांनी स्वतः राजीनामा दिलेला आहे वेळोवेळी. तर त्यांचा फर्ज
पण पण मुख्यमंत्री म्हणतात की यामध्ये नैतिकतेचं अधपतन झालेलं नाहीये.
नाही नाही खूप पतन झालेला आहे. त्या दिवशी पतन झाला होता ज्या दिवशी संतोष देशमुख हत्या झाली होती. दुसरे दिवशी लगेच धनंजय मुंडेला राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण दिला नाही. तो नैतिकतेचा पतन त्या दिवशीच झाला. आणि नैतिकतेचा नैतिक नैतिकता जे आहे त्या दिवशी धनंजय मुंडेमध्ये राहिली नाही होती. आणि मी तो बोलते ये शासनामध्ये नैतिकता राहिली नाही होती. ज्या वेळे एक नवऱ्याने स्वतःची बायकोची गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवली होती आणि तिला जेलमध्ये टाकला होता. आणि भारताचा इतिहास आहे, पहिल्यांदा कोई नवऱ्याने स्वतःची बायकोला जेलमध्ये टाकण्याचा घाणेरडा कृत्य केला होता. त्या दिवशी नैतिकता गेली होती, मी तो असं म्हणणार. आणि नैतिकता तो आहेच नाही. जरी नैतिकता होती तर तीन महिने जन आंदोलन, अरे दोन दिवसापूर्वी त्यांचे लोक काय टाकताय? दोन दिवसापूर्वी बाप तो बाप रहेगा, मर्डर झाले नंतर काय टाकताय हे लोकांचे गुंड गँग लोक जो बाहेर आहे, बाप तो बाप रहेगा. तुम्हाला माहितीये बीडमध्ये मी होती त्या त्यावेळे ठाण्याचे समोर जे ठाण्याचे समोर काय बॅनर लावते, वाल्मिक कराडचा फोटो लावून हे लिहिला होता त्याच्यावरती, बाप तो बाप रहेगा. अरे तुम्ही बाप असेल पण मी पण अम्मा असेल, मी पण अम्मा आहे. हे कुठेतरी थांबायला पाहिजे हे लोकांची गुंडा. आणि दोन दिवस अगोदर मी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे, सगळ्यांचे पोस्ट वरती काय आहे माहिती आहे तुम्हाला? हे लोकांना असं वाट वाटत होता की चार्जशीट झाले तर त्यांना सुटका मिळणार वाल्मिक कराडला, तर त्यांनी काय टाकलेलं आहे, गाडींचा ताफा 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 आणि आपला बोस विठ्ठल. अरे कशाचा विठ्ठल, अशा विठ्ठल, हा असा कशा तुम्ही विठ्ठल म्हणू शकता? कशी वृत्ती आहे हे लोकांची. आणि तुम्ही असं टाकताय दोन दिवशी अगोदर चार्जशीट सबमिट होले अगोदर हे लोकांचे लोकांनी काय टाकलंय की आमच्या ये बॉस येणार आहे दोन दिवसामध्ये आणि सगळ्यांना मजा चाखावणार आहे. अरे आता काय मजा चाखावणार आहे तुम्ही? काय मजा चाखावणार आहे? त्या पूर्ण maharashtra ला तुम्ही मारणार आहे का? असं संतोष देशमुख भाऊ सारी का? तो हे सगळं खूप माज आहे लोकांच्या. आणि हे सगळं जे राजीनामा आहे हे नैतिकताच्या आधारावर धनंजय मुंडेला द्यायला पाहिजे होता. परत जनता जरी दिला होता नैतिकताच्या आधारावर, शंभर टक्के नैतिकतेचा खून झालेला याच्यामध्ये.
करुणाताई, शेवटचा प्रश्न असेल हा. एकंदरीतच आपण बघतो तुमच्या पोटगी प्रकरणामध्ये धनंजय मुंडे असं म्हणतायत, त्यांनी परत पिटिशन केलं आहे पोटगीच्या अनुषंगानं.
हम्म
त्यांचं म्हणणं असं आहे की माझी अधिकृत पत्नी ही राजश्री मुंडे आहे, KARUNA MUNDE नाही, माझं लग्न झालेलं नाहीये त्यांच्यासोबत.
ऐका, वो अगोदरपासून पहिल्या दिवसापासून एकवीस मध्ये ज्यावेळी हे सगळ्यांचे लोकांच्या समोर आली आहे बात, त्यावेळेपासून तो असंच म्हणताय. पण माझ्याकडे पूर्ण पुरावे आहे, मी मीडियावरती टाकू शकतो. जरी तुम्हाला टाइम असेल तर तुम्ही परत या, मी पूर्ण पुरावे तुम्हाला देते. आणि धनंजय मुंडेंनी एक मानहानीचा दावा केला होता, सगळ्यांना माहिती आहे, ते मानहानीचा दावा हायकोर्टामध्ये केला होता आणि त्याच्यामध्ये दोन कोटीची मागणी माझ्याकडून <clears throat> केली होती. आणि त्याच्यामध्येही एक माझी माझ्यासोबत ते ओबेराय हॉटेलमध्ये तहला रमानी जज समोर आमच्या पाच महिने मीडिएशन चालला, त्याच्यामध्ये त्यांनी मला पन्नास कोटीची ऑफर दिली. दहा कोटी कोर्टामध्ये सगळ्या ऑन रेकॉर्ड मी देणार आहे आणि चाळीस कोटी तुला कॅश देणार आहे. पण त्याच्यामध्ये ते कन्सर्न टर्म मध्ये मी साईन केली, क्योंकि माझ्या मुलाबाळांना पण उचलून नेऊन गेले होते, सगळ्यांना माहिती आहे, सगळे कंप्लेंट पण माझी आहे. तो मुलाबाळांना आणण्यासाठी मी साईन केली होती ते कन्सर्न टर्म वरती. माझी किस्मत खूप चांगली आहे, ते कन्सर्न टर्म कोर्टामध्ये आहे, तीन कोटीची डीडी तिकडे जमा आहे. तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढू शकता, मीडियावरती देऊ शकतात. हर औरत पैसे की भूखी नहीं होती है और KARUNA MUNDE तो बिलकुल भी नहीं है. पन्नास कोटीला लात मारणारी एकमेव महिला KARUNA MUNDE आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही डिफॉर्मेशनच्या केस करताय बघा, आणि त्या केसमध्ये त्यांनी स्वतः लिहून दिलेला आहे नाईन्टी एट पासून आम्ही सोबत आहे, नाईन्टी एट पासून. आणि राजश्री त्यांच्या जीवनामध्ये कधी आली आहे? दोन हजार एक मध्ये. तो तुम्ही स्वतः बघू शकता धनंजय मुंडे किती झूट, किती खोटाळा व्यक्ती आहे. पूर्ण maharashtra बघतोय आणि पूर्ण पेपर पुरावे माझ्याकडे आहे.
आज जर राजीनामा होतोय मुंडेंचा तर समाधानी आहात?
हम्म मी समाधानी नाही, नाही समाधानी नाही आहे, तरी पण मी समाधानी नाही आहे. मला ते राजीनामा बघा, ते राजीनाम्याचे माझ्या काय लेणं घेणं नाही होता, पण हे क्रूर वृत्ती जो आहे, जे क्रूर वृत्तीला हे लोक पाठबळ देते त्याच्या सोबत माझी दुश्मनी आहे. आणि जे माझी मागणी आहे ते राजीनामा तर होणारच आहे शंभर टक्के, त्याच्यामध्ये काय गैरबदल नाहीये, शंभर टक्के राजीनामा होणार आहे. पण माझी जे मागणी आहे, मेन मागणी, हे लोकांनी जे मागणी केली फाशीची सजा झाली पाहिजे, ते आमची मेन मागणी.